नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार. या निवडणुकीत घवघवीत यश मिळवण्यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चा बांधणी सुरू केली. राज्यातील अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगताना दिसत आहे. मात्र सर्वात जास्त जागा सर्वात जास्त चर्चा होतीये ती म्हणजे महायुतीत धुसफूस असल्याची. दरम्यान Shivsena शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या कर्जत मतदारसंघावर rashtrawadi काँग्रेसचा डोळा आहे. तसे संकेत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष Sunil tatkare यांनी दिले. कर्जतच्या जागेसाठी सुधाकर घारे इच्छुक आहेत. तसेच राष्ट्रवादीच्या काही जागांवर शिवसेनेचे नेते इच्छुक आहेत. त्यामुळे याबाबतचा निर्णय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष मिळून बसून एकत्र बसून करू, असं देखील तटकरे यांनी म्हणाले. जाग्याच्या अदलाबदलीत कर्जतची जागा राष्ट्रवादीला मिळावी अशी स्फूर्त इच्छा त्यांची त्यांनी व्यक्त केली. त्याआधी राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी कर्जतमध्ये निवडणूक लढण्याची तयारी देखील केली होती. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे Sunil tatkare यांच्या यांच्यावर चांगलेच तापताना दिसत आहे. आता तटकरे यांनी पक्षातील स्फूर्त इच्छा प्रकट केल्याची जिल्हा जिल्ह्यात महायुतीमधील वाद मोठा वाढला आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.